मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा पेपर झाला की त्याचं विश्लेषण आपण आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर दाखवत असतो. त्याचप्रमाणे आज झालेल्या सर्व पेपरचं विश्लेषण देखील आपण पाहणार आहोत. तर पहिला जिल्हा आहे मित्रांनो परभणी जिल्हा पोलीस भरती दोन हजार बावीस तीस. तुमची लेखी परीक्षा पाहू शकता, दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस, सेट क्रमांक बी हा संपूर्ण आज झालेला पेपर आहे. तर आपण संपूर्ण विश्लेषण पाहणार आहोत. तर या व्हिडिओमार्फत आपण फक्त जी केचं विश्लेषण पाहणार आहोत. यानंतर गणित, बुद्धिमत्ता आणि व्याकरण तसंच चालक संबंधित जे काही प्रश्न आले ते देखील आपण पाहणार आहोत. एकीचा प्रश्न आहे ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, बहिष्कृत हितकारणी सभा या संस्थेची स्थापना कोणी केली विचारलं आहे. त्याचे योग्य उत्तर काय होतं, डॉ-, ऑप्शन क्रमांक ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बासष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, लोकहितवादी या नावाने कोणते समाजसुधारक ओळखले जातात. तर ह्याचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी या नावाने ओळखले जाते. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, मनु भाकर ही भारतीय खेळाडूने महिला गटात पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या प्रकारात कांस्य पदक पटकावलं आहे. तर आताचा हा लेटेस्टमधला प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे दहा मीटर एअर पिस्तल. ऑप्शन क्रमांक हे तुमचं बरोबर उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, ऑलिम्पिक दोन हजार चोवीस पॅरिस येथे सहभागी झालेल्या भारतीय पुरुष हॉकी संघाचा कर्णधार कोणा विचारलं होतं. त्याचे योग्य उत्तर आहे हरमनप्रीत सिंग. ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे रेबीज लस कोणी शोधली, हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर ऑप्शन क्रमांक ए लुई पाश्चर हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे पुढचा प्रश्न क्रमांक आहे सहासष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे, अविनाश साबळे हा खेळाडू कोणत्या खेळासाठी ओळखला जातो. तर अविनाश साबळेसाठी हा प्रश्न रिपीट झालेला आहे मित्रांनो, स्टीपल चेस, आणि ते पण लक्षात ठेवायचे तीन हजार, टेप स्टीपल चेस तीन हजार हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. अविनाश साबळे कोणत्या जिल्ह्याकडून येतो ते देखील तुम्हाला लक्षात आहे. अविनाश साबळे हा बीड जिल्ह्याचा आहे, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सदुसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, आर्था या जगातील सर्वात मोठा फिरता प्रतिगोल कोठे आहे. तर मित्रांनो आर्था हा जगातील यारमत यू एस ए येथे आहे. ऑप्शन क्रमांक अ तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अडुसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, तेवीस डिग्री तीस अंशात उत्तर अक्षवर्तास काय म्हणतात. तर ह्याला कर्कवृत्त म्हणतात. ऑप्शन क्रमांक ड तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे भेडाघाट हे स्थळ कोणत्या नदीवर आहे विचारलं होतं. तर हे कोणत्या नदीवर आहे, नर्मदा नदीवर आहे. ऑप्शन क्रमांक ब तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, The Nation in the Making या ग्रंथाचे लेखक कोण आहेत. सुरेंद्रनाथ बॅनर्जी. ऑप्शन क्रमांक क तुमचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढचा जी केचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक आहे एकाहत्तर, ज्या तुम्हाला काय विचारलं आहे, बुद्धभूषण हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे तुम्हाला विचारलं होतं. त्याचं योग्य उत्तर काय, छत्रपती संभाजी महाराज. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बहात्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण आहे विचारलं होतं. तर मसुदा समितीचे विचारलं होतं, त्याचं योग्य उत्तर काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर घटना समितीचे विचारलं तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत. तर इथं मसुदा समितीचे विचारलं होतं, त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न क्रमांक आहे प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटके मग मिळते भाकर. तर या काव्यपंक्ती कोणाच्या कवितेतील आहेत हे तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर याचं योग्य उत्तर काय आहे, बहिणाबाई चौधरी. ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्रातील जिल्हा परिषदेची संख्या विचारली होती. यापूर्वी तुम्हाला तालुक्याची देखील संख्या विचारली, जिल्हा परिषदेची एकूण संख्या किती आहे चौतीस आणि तालुक्याची किती विचारलं छत्तीस, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो. तर ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो, ग्रामसेवक असतो. तर ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर वैश्विक दर्शन हा ग्रंथ कोणी लिहिला आहे विचारलं होतं. तर हे ग्रंथ कोणी लिहिला आहे, कणाद ऋषी. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर मोईडम्स हे युनेस्कोने जाहीर केलेले जागतिक वारसा स्थळ भारतात कोठे आहे विचारलं होतं. तर हे कोठे आहे, तर आसाम येथे. ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर येलदरी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे, तर येलदरी प्रकल्प कोणत्या नदीवर आहे, तर येलदरी हे प्रकल्प पूर्णा नदीवर आहे. ऑप्शन क्रमांक अ तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर बांबू हे पुढीलपैकी काय विचारलं होतं, हा वृक्ष आहे किंवा झाड आहे तर काय विचारलं होतं, त्याचं योग्य उत्तर काय आहे मित्रांनो, बांबू हे गवत आहे. ऑप्शन क्रमांक ड तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक ऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, डॉक्टर कार्ल लँडस्टेनर हे पुढीलपैकी कोणत्या शोधाशी संबंधित आहे. यामध्ये ऑक्सिजनचा शोध आहे मित्रांनो, पेनिसिलचा, तर रक्तगटाचा शोध. ऑप्शन क्रमांक क रक्तगटाच्या शोधाच्या संदर्भात आहेत. ऑप्शन क्रमांक क तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. प्रकारे आपण जी केचे प्रश्न पाहिले तर आपण होमवर्कसाठी एक प्रश्न देत असतो. तर तुम्हाला सध्याचे राज्यपाल, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत हे याचा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात कोणतीही अपडेट, सर्व पेपरचं विश्लेषण सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहील. जय हिंद.